देगलूर शहरात आपण पाहू शकता की कडकडीत असं बंद पाळण्यात आलं आहे आणि आपण देगलूर शहरात हा थेट प्रक्षेपण करीत दाखवत आहोत की हा लोहिया मैदानचा परिसर आपण पाहू शकता, कडकडीत असं बंद पाळण्यात आलं आहे. देगलूर शहरामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज देगलूर शहरामधला हा मुख्य बाजारपेठ असलेला देगलूर शहरातला हा आपण पाहू शकता की मुख्य बाजारपेठ आणि इथं आज 100% असं देगलूर शहर बंद पाळण्यात आलं आहे. देगलूर शहरातला आम्ही आज मुख्य बाजारपेठ असलेला लोहिया मैदान परिसर, बाजार, सराफा जुना बाजार, कापड बाजार, तसेच हनुमान मंदिर जवळला हा दृश्य आपण पाहू शकता की हा फ्रूट मार्केट, लोहिया मैदानचा फ्रूट मार्केट. आणि देगलूर शहरामध्ये आज सर्व व्यापाऱ्याने आपले दुकानं बंद करून निषेध पाळण्यात आला, आपण पाहू शकता. आगार येथून आपण प्रक्षेपण करीत दाखवत आहोत की आज देगलूर शहर, देगलूर आगार येथून आपले आगार प्रमुख हे अकुलवार साहेब आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आपण पाहू शकता की आज अकुलवार साहेब, देगलूर शहरामध्ये आज कडकडीत असं बंद पाळण्यात आला आणि आपली बससेवा सुरळीत चालू आहे काय?
होय, बससेवा सुरळीत चालू आहे. सर्व प्रवाशांना व्यवस्थित सेवा देत आहोत.
सकाळपासून एकही STला आपलं असं काही
नाही, काही झालेलं नाही. सर्व शांततेत बस सुरळीत चालू आहे.
जसं की देगलूर शहरामध्ये आज शांततेमध्ये असे सकल हिंदू समाजाच्या वतीनं बंद पाळण्यात आला आहे. परंतु बस सेवा पूर्वीत आपली सकाळपासूनच सेवा सुरू आहेत आणि आतापर्यंत सर्व गाड्या सोडण्यात आल्या आहेत.
हो, सर्व गाड्या सकाळपासून सोडण्यात आलेल्या आहेत.
जसं की पाहू शकता की DM Akolwar साहेब आपल्यासोबत जोडले आहेत. प्रवाशांना, देगलूर शहरातील नागरिकांना, ग्रामीण भागातल्या सर्व लोकांनी आज असं काही प्रकरण ST आगार येथून घडलेलं नाही, कारण देगलूर शहरामध्ये सुरळीतपणे आज STया चालू आहेत. देगलूर शहरात मी सय्यद समी, Meri Awaz News 24 live.
Deglur से हमारे नुमाइंदे सैयद समी की रिपोर्ट.
हां.